सकाळपासून 7 वाजेपासून जो धोधो पाऊस नाशिक शहरात पडला तो संपूर्ण रात्र देखील काढली आणि आज दुपारी जवळपास 2:15 वाजता पावसाने थोडी उघडीप दिलेली आहे. आणि यानंतर आपण जर का हे जे दृश्य बघितलं तर अतिशय नुकसानकारक झालेलं आहे. व्यावसायिक जे आहेत सराफ बाजारातील त्यांच्या दुकानामध्ये पाणी गेलेलं आहे, त्यामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. आपण या ठिकाणी बघतो व्यावसायिक जे काही दुकानं होती ती दुकानं या पाण्याच्या प्रवाहातून अनेक जणांनी सुरक्षित स्थळी आणलेली आहे, तरी देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. आपल्याबरोबर व्यावसायिक आहे. दादा, काय म्हणाल, असा पूर कधी आला होता आणि काय काय नुकसान झालं आहे पुढे?
असं पूर 2018 साली आला होता, 2016 साली आला होता, पण तो याच्यापेक्षा जास्त प्रमाणात होता. जो काल संध्याकाळपासून पाण्याची संततधार चालू आहे त्याच्यामुळे पण यांनी या पहिला खूप छान नियोजन करून पाणी सोडलेलं आहे. टप्प्याटप्प्याने एकदम व्यवस्थित पाणी सोडलेलं आहे. परंतु जो संध्याकाळपासून एवढा जोरात चालू होता त्यामुळे ते पण काही करू शकत नाही. पण आम्ही आमच्या स्वतःहून व्यवस्थित सर्व सामान हलवून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे.
नुकसान झालंच आहे आपलं पण.
बऱ्यापैकी थोडंफार नुकसान हे ग्राह्य धरलं जाणार आहे.
गंगापूर धरणातून अगोदर सुरुवातीला 5000 क्युसेक पाणी सोडण्यात आलं आणि त्यानंतर 8684 क्युसेकने पाणी सोडण्यात आलं. त्यामुळे बऱ्यापैकी जे व्यावसायिक आहेत त्यांना आपला जो काही माल आहे दुकानातला आणि जे दुकानं आहेत टपऱ्या वगैरे त्या स्थलांतरित करण्यास वेळ मिळाला असं या ठिकाणी व्यावसायिक सांगताय. त्यामुळे जे गंगापूर धरण आणि जिल्हा प्रशासन यांनी अगोदर कल्पना देखील दिलेली होती आणि हवामानाचा अंदाज देखील होता की 28 तारखेला मुसळधार पाऊस पडू शकतो आणि त्याच प्रकारे हवामानाचा अंदाज या ठिकाणी खरा झालेला आहे. 2018 नंतर पुन्हा 2025 मध्ये मोठ्या प्रमाणात नाशिकमध्ये पाऊस झालेला आहे. आपण या ठिकाणी जर का बघितलं गंगा गोदावरीमध्ये तर दुतोंड्या मारुती जो आहे तो पूर्णपणे बुडालेला आहे. त्याच्या एकदम शेवटी 1 इंच फक्त राहिलेला आहे बुडायचा. हो, आणि मोठ्या प्रमाणात खाली इकडे पुलावर वगैरे देखील नुकसान झालेलं आहे.
व्यावसायिकांच्या टपऱ्या वाढवून गेल्या.
तीन आमचे व्यापारी आहेत, त्यांचे 2 टपऱ्या 3 टपऱ्या गेल्या.
आताच आपण बघितलं असेल नाशिकचे मध्यचे आमदार देवयानी फरांदे मॅडम देखील या ठिकाणी आलेल्या होत्या आणि त्यांनी देखील नुकसान ज्या ठिकाणी काही नुकसान झालेलं आहे त्या ठिकाणची पाणी देखील केलेली आहे. आपण काही बोलू शकाल दादा, काय म्हणाल?
हा, आमचे पण व्यापारी आहे मित्र आमचे, त्यांची पण टपरी गेली, आता वाहून गेली आहे. आता त्यांचंही आता बिचारायचं नुकसानच खूप मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. काय काही नाही, आता तरी मदत झाली पाहिजे असं असं.
तर सरकारने आपण जर का बघितलं तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बीड असेल, उस्मानाबाद असेल, मराठवाडा असेल, जळगाव जिल्हा असेल, नाशिक जिल्हा असेल, अनेक ठिकाणी यावर्षी मे महिन्यापासून पाऊस पडतोय आणि हा सप्टेंबर महिना आलेला आहे. 4 महिन्याचा ऋतू असतो, परंतु 5 महिने झालेले आहे आणि यामुळे शेतकरी वर्गाचं नुकसान झालं आहे, व्यावसायिकांचं नुकसान झालेलं आहे. आणि पुढे दसरा येतोय, दिवाळी येते, या सणासुदीच्या दिवसामध्ये शेतकऱ्यांसाठी सरकारने लवकरात लवकर नुकसान भरपाईचे जे पंचनामे ते पंचनामे केले पाहिजे आणि लवकरात लवकर व्यावसायिकांना तसेच शेतकरी वर्गांना नुकसान भरपाई देण्यात यावी अशी मागणी सर्व व्यावसायिक आणि शेतकरी वर्गाने केलेली आहे. NASHIK JANMATसाठी कॅमेरामॅन अश्विन आर्यासह चंद्रकांत धात्रक, रामकुंड परिसरात.
वगैरे.